Doctor DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा, कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच 10वी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताराबाई पार्क कार्यालयात आज स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचे नातू सांगली लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार माननीय विशाल पाटील यांनी भेट दिली. यावेळी सांगली लोकसभा मतदारसंघातून विजयी झाल्याबद्दल गोकुळ परिवाराच्या वतीने चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते व संचालक मंडळाच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी बोलताना खासदार विशाल पाटील म्हणाले की, देशाच्या कृषी क्षेत्रास दिशा देण्याचे काम सहकाराने केले आहे. महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये सहकार चळवळीचे मोठे योगदान असून गोकुळने सहकारातील मूल्यांची जपणूक करत दुग्ध व्यवसायातील दूध संकलन, दुधावरील प्रक्रिया व त्याचे वितरण याचे उत्कृष्ट नियोजन करून संस्थेला एकूणच नावलौकिक प्राप्त करून दिलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात सहकाराचा आदर्श म्हणून ओळखला जाणारा गोकुळ दूध संघ हा सहकाराचा मानदंड आहे, असे गौरवोद्गार सांगलीचे नूतन खासदार विशाल पाटील याप्रसंगी काढले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील यांनी सहकाराच्या माध्यमातून ग्रामीण भागातील कृषी व दुग्ध व्यवसायाचा विकास साधण्याचा यशस्वी प्रयत्न केला. गोकुळच्या वाटचालीमध्ये स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचे मोलाचे योगदान आहे. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, शशिकांत पाटील जुयेकर, प्रकाश पाटील, बयाजी शेळके, रयत सेवा कृषी संघाचे चेअरमन सचिन पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव अभिषेक डोंगळे, शिवसेना संपर्क प्रमुख शाकीर पाटील, संघाचे जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, DD Patil, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, kolhapur.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.